अपात्र लाडक्या बहिणींचं पुढे काय होणार? लाडकी बहीण योजनेसंदर्भात समोर आलेली महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. विधानसभा निवडणुकीवेळी महायुती सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासूनच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे वादाच्या भोवऱ्यात अडकतीये. विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेली ही योजना आता त्याच सरकारसाठी मोठी डोकेदुखी बनली आहे. लाडकी बहीण योजनेवर सरकारला वर्षाकाठी बेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करावे लागतात. विविध विकास कामांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवला जातो, असा आरोप महायुतीमधील मंत्री आधीच करताना दिसतात. निवडणुकीनंतर सरकारने सरसकट या योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांच्या अर्जांची छाननी करायला सुरुवात केली. कोणत्या निकषांच्या आधारे ही छाननी केली जातेय तेही पहा. आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांसाठी ही योजना सरकारने जारी केली होती. महिलांचं एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाखांच्या आत असायला हवं. एकाच घरात दोनपेक्षा अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकत नाही. पासष्ट वर्ष वयावरील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे या महत्त्वाच्या निकषांमध्ये बसत नाहीत अशा अनेक लाडक्या बहिणींना सरकारने अपात्र ठरवलं. यातूनच अनेक धक्कादायक बाबी सुद्धा समोर आल्या. लाडकी बहीण योजनेचा तब्बल चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी लाभ घेतल्याची बातमी लोकमतने शुक्रवारी दिली. यावेळी एकच खळबळ उडाली. चौदा हजार पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला. सरकारने या पुरुषांच्या खात्यात एकवीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये जमा सुद्धा केले. महिलांसाठीच्या या योजनेवर पुरुषांनी डल्ला मारला कसा, असा प्रश्नही यावेळी उपस्थित झाला. पासष्ट वर्षाच्या वरील महिलांना राज्य सरकारच्या इतर योजनांचा लाभ दिला जातो, त्यामुळे त्यांनाही या योजनेचा लाभ दिला जाणार नाही असा नियम आहे. त्यामुळे पासष्ट वर्षावरील दोन लाख सत्याऐंशी हजार महिलांनी या योजनेचा लाभ उचलल्याचं निदर्शनास आलं. सरकारने या लाभार्थ्यांचं मानधन तात्काळ बंद केलं असलं तरी योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांवर काय कारवाई होणार असा प्रश्न उपस्थित झाला. यावर आता महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी काय म्हटलंय तेही पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पूर्णांक चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचं, काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचं, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्यात. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून या सव्वीस पूर्णांक चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलाय. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पूर्णांक पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आलाय.
तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पूर्णांक चौतीस लाख लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली. लाडक्या बहिणींचे पैसे पुरुषांनी घेतले असतील तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्याकडून पैसे वसूल केले पाहिजेत अशी प्रतिक्रिया महसूल मंत्री बावनकुळे यांनी सुद्धा दिली होती. योजनेचा लाभ घेणारे पुरुष दोषी आहेतच, पण सरकारी यंत्रणा काय करत होती? दहा महिने या पुरुषांच्या खात्यात पैसे जमा झालेच कसे, असा जाब सुद्धा काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारला विचारलाय. लाडकी बहीण योजनेचा सरसकट लाभ निवडणुकीआधी अनेक महिलांनी घेतला. यावेळी सरकारने कोणतंही पाऊल उचललं नव्हतं. यावेळी जर सरकारने अर्जांची योग्य पद्धतीने छाननी केली असती तर अशा पद्धतीने योजनेचा गैरवापर केला गेला नसता, असा प्रश्न सुद्धा यावेळी उपस्थित होतोय. त्यामुळे आता अपात्र असलेल्या लाडक्या बहिणींवर काय कारवाई होते, सरकार या त्यांच्या लाडक्या बहिणींकडून पुन्हा पैसे वसूल करतं का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.